पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी स्वराज्य युवा प्रतिष्ठान श्यामवाडी कोकमठाण यांच्या वतीने गणेश आरतीचे भव्य आयोजन करण्यात आले. या सोहळ्याला महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री व जळगाव जामोदचे आमदार संजय श्रीरामजी कुटे तसेच सौ अर्पणाताई संजय कुटे यांनी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती राहून आरतीचा मान मिळवला. या प्रसंगी समाजसेवक किरण हजारे यांनी आमदार संजय कुटे यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला व प्रतिष्ठानच्या कार्याविषयी माहिती देत त्यांचे मार्गदर्शन लाभल्याबद्दल आभार मानले. कार्यक्रमात स्वराज्य युवा प्रतिष्ठान श्यामवाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच परिसरातील गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात बोलताना किरण हजारे म्हणाले की गणपती बाप्पाच्या आगमनापासून ते विसर्जनापर्यंत धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन प्रतिष्ठान सातत्याने करते. तसेच केवळ उत्सवापुरतेच नव्हे तर सामाजिक बांधिलकी जोपासत कोपरगाव शहर व तालुक्यात कुठेही मदतीची गरज भासली तर स्वराज्य युवा प्रतिष्ठान तत्परतेने मदत पोहोचवते. गणेश आरती सोहळ्यामुळे परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. गणेश भक्तांनी मोठ्या उत्साहात आरतीत सहभाग घेतला.